रेल्वे स्टेशन जवळ घर. हो मित्रांनो, जर तुमची प्रॉपर्टी रेल्वे स्टेशनच्या जवळपास आहे, मेट्रो रेल्वे स्टेशनच्या जवळपास आहे, त्यातल्या त्यात ती प्रॉपर्टी रेल्वे स्टेशनपासून वॉकिंग अंतरावरती आहे, हार्डली 1 किंवा 2 मिनटं वॉकिंग अंतर, हे कन्व्हिनियन्स टायमिंग असतो. जर तुमची प्रॉपर्टी एखाद्या रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे, मेट्रो रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे, तर तुमच्या प्रॉपर्टीचं इनडायरेक्टली ॲप्रिशिएशन खूप प्रचंड प्रमाणात तुम्हाला बघायला मिळतं. का बरं? कारण की जर त्या व्यक्तीचा डेलीचा रेल्वेचा प्रवास असेल, डेलीचं त्याला कनेक्टिव्हिटी पाहिजे असेल, तर रेल्वे वगैरे, मेट्रो रेल्वे वगैरे ह्या खूप चांगल्या प्रॉफिटेबल आणि कनेक्टेड तुम्हाला ठरतात. डेली लाईफसाठी खूप उपयुक्त ठरतात आणि अशा प्रॉपर्टीचा ॲप्रिशिएशन पण खूप प्रचंड बघायला मिळतो तुम्हाला, खूप हाय डिमांडिंग बघायला मिळतो तुम्हाला. सो मित्रांनो, अशीच ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी आज मी घेऊन आलो आहे. अगदी रेल्वे स्टेशन एका मिनटाच्या वॉकिंग अंतरावरती ह्या प्रॉपर्टीपासून तुम्हाला बघायला मिळतं. सो मित्रांनो, मी आता तुम्हाला प्रॉपर्टीवर घेऊन आलो आहे. ही प्रॉपर्टी आहे 1 BHK property. यात तुम्हाला 495चा कार्पेट एरिया बघायला मिळतो आणि 756चा सुपर बिल्टअप बघायला मिळतो. एंट्रन्सला काही अशा पद्धतीने स्मार्ट सेक्शन्स तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळतात. सो मित्रांनो, ही प्रॉपर्टी आहे Lodha Palava City, Dombivli East. Lodha बिल्डरचं उत्कृष्ट बांधकाम तुम्हाला इथे बघायला मिळतं मित्रांनो. ग्रेट नामांकित ब्रँड आहे Lodha. म्हणजे इथे प्रॉपर्टी घेणं म्हणजे एक संधी म्हणता येईल तुम्हाला. एक ॲप्रिशिएशन तुम्हाला बघायला मिळतं, उत्कृष्ट क्वालिटी बघायला मिळते, हाय क्वालिटी लाईफस्टाईल तुम्ही एक्सपिरियन्स करू शकतात. हा आहे तुमचा लिव्हिंग रूम. प्रशस्त लिव्हिंग रूम तुम्ही इथे एक्सपिरियन्स करतायत. ह्यूज लिव्हिंग रूम तुम्ही एक्सपिरियन्स करतायत. सो काही अशा पद्धतीने ह्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला लिव्हिंग रूम एक्सपिरियन्स करायला मिळतो मित्रांनो. 1 BHK property, 495चा carpet area, 756चा super built up area with allotted registered covered car parking किंवा ओपन पार्किंग या प्रॉपर्टीसोबत तुम्हाला बघायला मिळते. पार्किंग मिळते हे फिक्स. पार्किंग मिळणं ही चांगली गोष्ट आहे तुम्हाला प्रॉपर्टीसोबत. बऱ्यापैकी प्रॉपर्टीजमध्ये पार्किंगसाठी एक्स्ट्रा पेमेंट करावं लागतं, वेगळे पैसे देऊन ती प्रॉपर्टीतली पार्किंग तुम्हाला बाय करावी लागते. ह्या प्रॉपर्टीमध्ये तसं नाही आहे. प्रॉपर्टीसोबत तुम्हाला एक अलॉटेड रजिस्टर पार्किंग देखील उपलब्ध करून दिली गेली आहे. सो हा एक्सपिरियन्स करताय तुम्ही तुमचा लिव्हिंग रूम. या प्रॉपर्टीमध्ये काही स्मार्ट सेक्शन्स तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतात, जसा की हा एक तुमचा कबर्ड सेक्शन मल्टीपर्पज आहे मित्रांनो. तुम्ही कबर्ड म्हणून वापरून घेऊ शकतात किंवा तुम्ही त्या सेक्शनला एक TV section देखील म्हणून वापरून घेऊ शकतात. ह्या प्रॉपर्टीला तुम्हाला हॉलला अटॅच बाल्कनी बघायला मिळते. सो आता ह्या बाल्कनीतून तुम्हाला काही अशा पद्धतीने स्पेस एक्सपिरियन्स करायला मिळतो.
एक पिजन नेट लावण्यात आली आहे, ज्याने बाल्कनी खराब नको व्हावी. सो काही अशा पद्धतीने हा बाल्कनी स्पेस आहे. बाल्कनीतून तुम्हाला खूप छानपैकी सुंदर ओपन व्ह्यू एक्सपिरियन्स करायला मिळतो, अनब्लॉकेबल व्ह्यू एक्सपिरियन्स करायला मिळतो. तो मी तुम्हाला एक्सपिरियन्स करून देणार आहे. सो मित्रांनो, हॉलला बाल्कनी असणं लाईट व्हेंटिलेशनसाठी खूप उपयुक्त असते. दिवसातला बऱ्यापैकी वेळ तुम्ही या हॉलमध्ये, या लिव्हिंग रूममध्ये स्पेंड करत असतात आणि काही अशा पद्धतीने तुम्हाला हा ओपन व्ह्यू एक्सपिरियन्स करायला मिळतो. समोर तुम्ही अगदी रेल्वे स्टेशन एक्सपिरियन्स करतायत. हे ॲक्टिव्ह रेल्वे स्टेशन आहे. हे तुम्हाला मुंबईपर्यंत कनेक्टिव्हिटी ऑफर करते मित्रांनो. हो, तुम्ही ह्या रेल्वे स्टेशनचा उपयोग करून तुम्ही मुंबईपर्यंत तुम्हाला ॲक्टिव्ह रेल्वे स्टेशन बघायला मिळतं तुमच्या घरापासून अगदी एका मिनिटाच्या वॉकिंग अंतरावरती. अशी प्राईम प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे Lodha Palava City Dombivali East येथे. तर बऱ्यापैकी लोकांना प्रश्न पडतो, नेमकं ही सिटी आहे कुठे? मित्रांनो, सरळ गुगलला या, Lodha Palava City सर्च करा, तुम्हाला ही सिटी सहज ॲक्सेस करता येईल. अशा पद्धतीची ही सिटी आहे. खूप नामांकित सिटी आहे Lodha Palava City Dombivali East. Lodha बिल्डरचं कन्स्ट्रक्शन, Lodha बिल्डरची प्रॉपर्टी, खूप मेगा प्रोजेक्ट्स असतात, 8,500 ते 9,000 एकर, खूप मेगा लँडस्केप असतात मित्रांनो. स्कूल, कॉलेजेस, हॉस्पिटल सगळं काही तुम्हाला आतल्या आत मिळतं. सगळ्या ग्रेट फॅसिलिटी, नुसतं बिल्डिंगच नाही, बिल्डिंगसोबत बऱ्यापैकी गोष्टी कव्हर करून दिल्या जातात. स्मार्ट प्रॉपर्टी जशा अशा पद्धतीने बघा, एक एंट्रन्सला एक सेक्शन देण्यात येतो, ज्याला तुम्ही कबर्ड सेक्शन किंवा शू रॅक सेक्शन किंवा मल्टीपर्पज सेक्शन म्हणून यूज करून घेऊ शकतात. ह्यूज लिव्हिंग रूम तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो. दिवसातला बऱ्यापैकी वेळ आपण या हॉलमध्ये, या लिव्हिंग रूममध्ये स्पेंड करतो. जास्तीत जास्त व्यक्ती या हॉलमध्ये असतात, त्या हिशोबाने हॉल ऑफर करण्यात आला आहे. एक पॅसेज सेक्शन देण्यात येतोय. आता मी तुम्हाला पॅसेज सेक्शन एक्सपिरियन्स करून देतोय. प्रशस्त पॅसेज सेक्शन तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो या प्रॉपर्टीमध्ये. हा आहे तुमचा बाथरूम सेक्शन. समोरच तुम्हाला एक बेसिंग देण्यात येते. मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीचा एक प्रचंड ॲडव्हान्टेज असा आहे की तुम्हाला इथे 24 तास पाणी बघायला मिळतं KDMCचं. हो, 24 तास तुम्हाला इथे KDMCचं प्यायचं पाणी बघायला मिळतं, काही प्रॉब्लेम नाही. 24 तास इलेक्ट्रिसिटी बघायला मिळते तुम्हाला. काही अशा पद्धतीने वेल ऑर्गनाइज बाथरूम सेक्शन्स तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतील, ज्यात पूर्णतः जॅगवार फिटिंग तुम्हाला ऑफर करण्यात येते. सो ही लॉंग लास्टिंग आहे, चांगलं लांब टायमिंगसाठी खूप चांगली असते. 10 ते 15 वर्षे काही डोक्याला ताप नाही तुम्हाला. अशा पद्धतीने ही प्लंबिंग ऑफर करण्यात येते. हा आहे तुमचा टॉयलेट सेक्शन. वेस्टर्न टॉयलेट तुम्हाला इथे ऑफर करण्यात येतात. खूप छान स्पेस बघायला मिळतो तुम्हाला दोघी बाथरूममध्ये, टॉयलेट आणि बाथरूम सेक्शनमध्ये. बाथरूम सेक्शन्समध्ये एक तुम्हाला कुठेही कंजस्टेड किंवा असं लो स्पेस जाणवणार नाही. स्पेसच्या बाबतीत प्रचंड चांगला स्पेस बघायला मिळतो. 500चा कार्पेट, 495चा युजेबल कार्पेट म्हणजे अराउंड 500चा कार्पेट झाला. आता ह्याच बाथरूम सेक्शनच्या अपोजिट तुम्हाला तुमचं किचन बघायला मिळतं.
हाही स्मार्ट किचन म्हणता येईल मित्रांनो. का? कारण की यात दोन प्लॅटफॉर्म देण्यात येत आहे तुम्हाला. एक आहे एक ह्यूज स्पेस जो तुम्हाला डेली ॲक्टिव्हिटीजसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे आणि एक आहे तुमचा अनदर वॉशिंग सेक्शन, तो तुम्हाला भांडी वगैरे ड्राय करण्यासाठी किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही हा स्पेस कसा युटिलाइज करताय त्यासाठी हा खूप उपयुक्त स्पेस आहे. दोन प्लॅटफॉर्म बघायला मिळतात, डेडिकेटेड फ्रीज सेक्शन बघायला मिळतो. हा बघा तुमचा फ्रीज सेक्शन तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतोय. स्मार्ट थिंग, स्मार्ट स्पेस तुम्हाला इथे उपलब्ध करून दिले आहेत, ज्याने अनदर स्पेस तुम्हाला युटिलाइज करायला खूप सवलत प्राप्त होईल. ह्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला मॉड्युलर देखील देण्यात आलं आहे, मॉड्युलर बनवून देण्यात आला आहे. बऱ्यापैकी प्रॉपर्टीजमध्ये देण्यात येत नाही. हा तुमचा 50 ते 60 हजाराचा खर्च वाचवतो. नवीन कंडिशनमध्ये मॉड्युलर किचन ऑफर करण्यात येतो. एक एक्झॉस्ट देण्यात येतो. हीट मेंटेनसाठी ट्यूबलाईट देण्यात आली आहे. ड्राय बाल्कनी देण्यात आली आहे, ज्यात तुम्हाला dedicated washing machine section offer करण्यात आला आहे. सो ही ड्राय बाल्कनी डेली लाईफमध्ये खूप प्रचंड उपयुक्त ठरणार आहे. आता तुम्ही ह्या प्रॉपर्टीत जो काही एक्सपिरियन्स करताय हा नॅचरल लाईट आहे, कुठेच लाईट दिवा चालू करण्यात आलेला नाही आहे. इथून देखील तुम्हाला छान स्पेस कपडे वगैरे ड्राय करण्यासाठी आयडियल स्पेस बघायला मिळून जातोय. परत प्रॅक्टिकल गोष्ट आली, चांगली बाब आहे. अशा या पद्धतीचे स्मार्ट स्पेस असले पाहिजेत प्रॉपर्टीमध्ये, ज्याच्याने तुम्हाला सवलत होते, घरात पसारा दिसत नाही, कपडे वगैरे पण व्यवस्थित ड्राय केले जातात. डेडिकेटेड वॉशिंग मशीन सेक्शनवरतीच कपडे ड्राय करू शकतात आणि काही अशा पद्धतीने नॅचरल ओपन व्ह्यू एक्सपिरियन्स करायला मिळतो. साईडला हा जो पाईप बघतायत, ॲक्टिव्ह गॅस पाईपलाईन देखील इथे उपलब्ध आहेत. सो ही अनदर एक ॲडव्हान्टेज झाली या प्रॉपर्टीची तुम्हाला लोकांना. 1 BHK property railway स्टेशनच्या जवळ, 495चा कार्पेट एरिया, 750च्या घरात 756चा super buildup area with car parking. Natural light experience करा तुमच्या किचनचा, काही अशा पद्धतीने बघायला मिळतो. आता मी नेतोय तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये. बेडरूममध्ये पण काही स्मार्ट थिंग आहेत, तुम्हाला एक्सपिरियन्स करून देणार आहे. चला आपण आता आपल्या बेडरूममध्ये एंट्री करूया आणि तुम्हाला दाखवतो की तुम्हाला काय एक्सेलेंट गोष्टी तुमच्या बेडरूममध्ये ऑफर केल्या जात आहेत. ह्या 1 BHK प्रॉपर्टीला तुम्हाला एकच बाल्कनी देण्यात येते. आता तुम्ही एक्सपिरियन्स करताय तुमचा बेडरूम, ज्यात तुम्हाला एक विंडो ऑफर करण्यात आली आहे. हा नॅचरल लाईट तुम्ही एक्सपिरियन्स करताय तुमच्या बेडरूमचा. खूप छान स्पेस निघून येतोय मित्रांनो. 10 बाय 10चा बेडरूम असतो हा. हा dedicated cupboard section, ideal cupboard sections offer करण्यात आला आहे. कप्पे लावा, दरवाजे लावा, झाला तुमचा ideal bed, ideal cupboard section. खूप सुंदर गोष्ट इथे बिल्डरने इंट्रोड्यूस केली आहे तुम्हा लोकांसाठी. स्मार्ट स्पेस तुमचा वेळ आणि पैसा दोघी वाचवतो आणि युटिलाइज पण होतो हा स्पेस उत्कृष्ट असा. सो ही ग्रेट गोष्ट तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळते.
उत्कृष्ट प्रॉपर्टी, अगदी नवीन कंडिशनमध्ये. तुमच्या ह्या घरापासून तुम्हाला हे ॲक्टिव्ह railway station 1 minute walking डिस्टन्सला मिळतं. इथून तुम्ही मुंबईपर्यंत ट्रेन ॲक्सेस करून जाऊ शकतात. ही खूप सुंदर बाब आहे. तुम्हाला देखील कल्पना आहे मित्रांनो, जर तुमच्या घरापासून काही मिनिटांच्या अंतरावरती रेल्वे स्टेशन असेल तर त्या घराची ॲप्रिशिएशन काय स्तराला असते, त्या घराची काय डिमांड असते आणि तुम्हाला दैनंदिन जीवनात त्या प्रॉपर्टीचा किती ग्रेट उपयोग होत असतो. सो आपण मुंबईकरांना ट्रेन तर मस्ट आहे, ट्रेन लागतच असते आणि तुमच्या घरापासून एका मिनिटाच्या अंतराला ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी उपलब्ध आहे 32 ते 33 लाख निगोशिएबल दरात. हो मित्रांनो, 32 to 33 lakhs negotiable दरात ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी उपलब्ध आहे, अगदी तुमच्या घरापासून 1 मिनटं वॉकिंग अंतरावरती. Lodha Palava City, Dombivali East येथे नामांकित बिल्डर तुमच्यासाठी ग्रेट उत्कृष्ट लोकेशनला ही प्रॉपर्टी उपलब्ध करतोय. तर ही संधी सोडू नका, तुमच्यासाठी ही ग्रेट प्रॉपर्टी उपलब्ध आहे विथ रजिस्टर्ड कार पार्किंगसोबत. 4 ते 4.5-5 लाखाला पार्किंग स्पेस वेगळा घ्यावा लागतो मित्रांनो, तर तुमच्यासाठी हा स्पेस उपलब्ध आहे फ्रीमध्ये ह्या प्रॉपर्टीसोबत. 495चा कार्पेट एरिया, 756चा super built up area with car parking, Lodha Palava City, Dombivli East येथे विथ मॉड्युलर किचनसोबत तुम्हाला ही प्रॉपर्टी बघायला मिळते. खूप उत्कृष्ट कंडिशनमध्ये प्रॉपर्टी आहे. सध्या थोडी मॅसी डर्टी कंडिशनमध्ये आहे. प्रॉपर्टी देताना आम्ही तुम्हाला पूर्णपणे मेंटेन कंडिशनमध्ये देतो, जसं क्लिनिंग झालं, पेंटिंग झालं, पूर्ण प्रॉपर्टी अगदी ब्रँड न्यू कंडिशनमध्ये तुम्हाला ऑफर केली जाते. तो ही सुंदर प्रॉपर्टी ब्रँड न्यू कंडिशनमध्ये तुम्हा लोकांसाठी उपलब्ध करून दिली जाईल आणि करून दिली गेली देखील आहे. सो ह्या संधीचं सोनं करा, ही संधी सोडू नका. अशा ग्रेट मॅजिकल प्रॉपर्टी तुमच्यासाठी आम्ही नेहमीच घेऊन येतो Madhuneel Enterprises. तर आमची तुम्हाला मनापासून विनंती आहे, आमच्या व्हिडिओजला प्लीज लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. अशा मॅजिकल प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी आम्ही नेहमी घेऊन येत असतो. रेल्वे स्टेशन तुमच्या घराच्या जवळ असेल आणि काही अशा पद्धतीने तुम्हाला डेली लाईफमध्ये व्ह्यू मिळत असेल तर तुमची मॉर्निंग इव्हनिंग खूप बेटर होऊन जाते मित्रांनो. रेल्वे स्टेशन असल्याने तुम्ही काही वॉकिंग अंतरावरती ट्रेन ॲक्सेस करून मुंबई वगैरे इकडे तिकडे येणं जाणं करू शकतात. तुमचे बरेपैकी पैसे वाचतात, वेळ वाचून जातो, तुमच्या प्रॉपर्टीला प्रचंड असं ॲप्रिशिएशन देखील बघायला मिळतं. सो या सुंदर प्रॉपर्टी, प्रॅक्टिकल प्रॉपर्टीज फक्त तुम्हा लोकांसाठी कमी दरात 32 ते 33 लाख निगोशिएबल दरात उपलब्ध झाल्यात. आणि ह्या प्रॉपर्टी घेण्यासाठी तुमच्याकडे पैसे नसतील तरी काही काळजी करू नका, आम्ही तुम्हा लोकांना ह्या प्रॉपर्टीसाठी अप टू 99%, हो मित्रांनो 99% होम लोन उपलब्ध करून देतो, तेही नॅशनलाइज बँकेकडनं. चला 1% देखील प्रश्न असेल तो देखील आम्ही तुम्हाला सॉल्व्ह करून देऊ. 100%पर्यंत देखील फंडिंग उपलब्ध करू तुम्हा लोकांसाठी.
तुमच्या मनात जर जिद्द असेल, घर घ्यायची तयारी असेल तर मित्रांनो प्रयत्न करा. त्या प्रयत्नाला यश मिळवून द्यायची जबाबदारी आम्ही घेतो. सिव्हिलचा प्रॉब्लेम असेल तुमचा, काही काही EMI bounce झाले असतील तरी बेफिकर राहा, बेझिझक आम्हाला कॉल करा. आम्ही अशा फाईल देखील ॲक्सेप्ट करतो, पण अशा फाईल्सला पूर्ण फंडिंग देता येत नाही आम्हाला. ज्या लोकांचा सिव्हिलचा इश्यू आहे, काही EMI bounce वगैरे झाले असतील, अशा कस्टमर्सला आम्ही अप टू 80-85%पर्यंत फंडिंग देतो. पण अनदर कस्टमर्सला ज्यांचा असा काही इश्यू नाही आहे, अशा लोकांना 99 अप टू 100 देखील फंडिंग देतो. तर तुम्ही बेफिकर राहा, तुमचं स्वप्न साकार करा, अशा मॅजिकल प्रॉपर्टी सोडू नका. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. माझ्या व्हिडिओजला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. Thank you so much.